शेतकरी मित्रांनो, शेळीपालक मित्रांनो, रामराम. तर मित्रांनो, अखेर शेवटी कर्जमाफीची तारीख ही ठरवली गेली आहे. कर्जमाफी या तारखेला होणारे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर कोणत्या तारखेला कर्जमाफी होणार आहे याच्या विषयावरती आपण आजचा हा विषय व्हिडिओ विषय आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, दीपावलीच्या अगोदर फडणवीस साहेब बनले होते आपल्याला की तुम्हाला दीपावलीच्या अगोदर आपण अतिवृष्टीचे पैसे तुमच्या खात्यावर टाकू, परत तुमचं जे समजा पीक विमा भरलेला आहे तुम्ही, त्या विम्याचे पैसे तुम्हाला खात्यावर टाकू आणि शेतकऱ्याची दीपावली ही गोड होईल असं आपले मुख्यमंत्री साहेब यांनी आपल्याला आश्वासन दिलं होतं. तर मित्रांनो, यांचे आश्वासनं म्हणजे भरपूर झालेले आहेत. ह्या जेव्हापासून त्यांचं समजा मुख्यमंत्री झाले त्याच्या अगोदरपासून त्यांनी कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं आहे की शेतकऱ्याला कर्जमाफी देऊ म्हणून. आणि आतापर्यंत त्यांनी म्हणजे जे लहान मुलाला आपण घुमत असतो, असं कर तसं नाही, मग नंतर आपण तुला चॉकलेट देतो, अशापैकी शेतकऱ्याला म्हणजे फडणवीस साहेबांनी नुसतं चाल ढकल चाल ढकल, लहान लेकराला जसं आपण हे करतो त्याप्रमाणे त्यांनी शेतकऱ्याला म्हणजे लहान म्हणजे येड्यात काढलेलं आहे. आणि येड्यात काढून त्यांनी आजपर्यंत मस्त असं चालू आहे. कर्जमाफीचं पण तसंच. आणि त्याच्यानंतर आरक्षणासाठी मराठा आरक्षण त्या बाबतीमध्ये तसंच केलेलं आहे. आणि आता परत त्यांनी काय केलं माहिती आहे का मित्रांनो, दीपावलीचं तसं झालं, दीपावलीच्या आतापर्यंत पैसे नाही आले मित्रांनो आम्हाला जालना जिल्ह्यामध्ये. तुम्हाला आले असले तर कमेंटमध्ये नक्की सांगा कुठं कुठं आले. तर अतिवृष्टीचे नाही आम्हाला एकही रुपया आतापर्यंत आला नाही. फक्त यांनी परेशान काय लावलं माहिती आहे का, KYC करा, हे अपडेट करा, ते करा, याच्यामध्ये म्हणजे यांनी शेतकऱ्याला रुपया तर दिला नाही, पण या शेतकऱ्याला कसं परेशान करायचं याच्यामधून त्यांनी परेशान करायचं लावलेलं आहे. आणि मित्रांनो, आता त्यांनी काय केलं माहिती आहे का, बच्चू कडू साहेब यांनी आंदोलन सुरू होतं बऱ्याच दिवसाचं, तर त्यांनी काल काय केलं माहिती आहे का, 30 जून 2026पर्यंत म्हणजे कर्जमाफी जाहीर केली. म्हणजे आता 30 जूनला किती महिने बाकी आहे बघा तुम्ही. आता आता चालू आहे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, म्हणजे 7 महिने बाकी आहेत. 7 महिन्यामध्ये तुम्ही सांगा 30 जूनला शेतकऱ्याचं बिया भरण्याचा मे महिन्यामध्ये वेळ असतो. बिया भरणं, खत हे मेमध्ये शेतकरी भरतो आणि 30 जूनला सुरू करणार म्हणजे जुलैमध्ये 100% सुरू करतील का, याचा विषय तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा.
यांनी फक्त ढाल चाल ढकल सुरू केलेलं आहे. हे कुठलीही कर्जमाफी देत नाही. हे सरकार म्हणजे इतकं बेकार सरकार आहे की हे शेतकऱ्याच्या मुळावर आलेलं आहे. एकही रुपया शेतकऱ्याला देऊ शकत नाही. हे फक्त शेतकऱ्याला मारायला बसलेलं आहे. शेतकऱ्याला कसं मुंडीवर घालायचं, कसं अडकवायचं, कसं परेशान करायचं, हे फक्त ह्या सरकारच्या ध्यानामध्ये आहे. हे सरकार एकही रुपया तुम्हाला देऊ शकत नाही. शेतकरी मित्रांनो, या सरकारच्या विश्वासावर बसू नका. फक्त आपलून आपल्या हुशारीनं राहा. आपल्या पीक मालाला भाव नाही. आज तुम्ही विचार करा, तुमच्या सोयाबीनला भाव किती? 3,500 ते 4,000 रुपये. आणि ज्यावेळेस तुम्ही बी भरण घ्यायला जाता त्यावेळेस तुमच्या त्याच मालाला 4 पटीनं भाव असतो, ज्यावेळेस आपल्याला घ्यायची गरज पडते त्यावेळेस. शेतकरी मित्रांनो, जागे व्हा आणि काहीतरी आपल्या हिशोबानं शेती करण्याचा प्रयत्न करा. कारण की हे शासन, हे सरकार आपल्याला एक म्हणजे असं सुधरू देणार नाही, असा विषय आहे. तर आता बघा, ती जाहीर तारीख किती 7 महिन्याच्या नंतर केली. म्हणजे यांना म्हणजे फक्त यांना काय आहे, चाल ढकल चाल ढकलीत न्यायचं, समोर न्यायचं, असा विषय झालेला आहे यायचा. हे एकही रुपयाची कर्जमाफी करीत नाही मित्रांनो. यांच्या भरोश्यावर राहू नका आणि कर्ज कुठल्याही बँकेचं भरू नका. काय व्हायचं तर होऊ द्या, अटक करा म्हणा, आम्हाला काय करायचं तर करा. एकही रुपया भरू नका आणि यांच्या भरोश्यावर राहू नका. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.